परंतु बेळगाव आणि कारवारमध्ये जे मागच्या 2-3 दिवसापासून ज्या घटना चालू आहे हे जर बघितलं तिथं मराठी आता आपल्या राज्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, या सगळ्या गोष्टी मराठीच्या होत असताना बेळगावमध्ये ज्या पद्धतीनं आत्ताच्या घडीला कर्नाटक सरकार किंवा त्या भागामध्ये मराठी बांधवावर अन्याय होत आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना महाराष्ट्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. मी तर म्हणेल या बेळगावला केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका जर राज्य सरकारने घेतली तर आम्ही या भूमिकेला पाठिंबा देऊ. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं बेळगावमध्ये मराठी भाषिकावर अन्याय, अत्याचार, मुस्कटदाबी होत आहेत, मात्र त्याच्याविषयी शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि बेळगाव हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राला पाठवला पाहिजे, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय.
आम्ही या ठिकाणी जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक बैठक घेतली होती आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना देखील त्या ठिकाणी बोलावलं होतं आणि काही गोष्टी त्यामध्ये हे सुप्रीम कोर्टामध्ये हे न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये इंटरव्हिन केलं होतं, हस्तक्षेप केला होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी भाषिकांवर अन्याय होऊ नये अशी भूमिका त्यांनी देखील घेतली होती. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम आपल्या सरकारने देखील केलं आहे, केंद्र सरकारने देखील त्यामध्ये हस्तक्षेप केला आहे आणि मला देखील या प्रश्नाबद्दल जिव्हाळा आहे, कारण मी देखील तिकडे त्या लढ्यामध्ये त्यावेळेस 86 साली तुरुंगात होतो आणि त्या तिथल्या मराठी भाषिकांच्याबद्दल जी काय बाळासाहेबांची, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची जी भूमिका आहे ती भूमिका आमची आहे आणि आमच्या सरकारची आहे. त्यामुळे या ठिकाणी जो काय अन्याय झाला आहे त्यासाठी मी कर्नाटक सरकारचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो.
एक दिलाने तुमच्या पाठीशी आहेत आणि जोपर्यंत बेळगाव, कारवार, निपाणीसह आमचा संयुक्त महाराष्ट्र तयार होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज या निमित्ताने एक अजून गंभीर विषय मला मांडायचा आहे की कर्नाटकाच्या सरकारच्या माध्यमातून खरं तर आमच्या मराठीला ज्यांनी समृद्ध केलं ते स्वातंत्र्यवीर सावरकर, या मराठीला ज्यांनी प्रमाण भाषेचे अनेक शब्द दिले ते स्वातंत्र्यवीर सावरकर, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा प्रतिमा बेळगावच्या विधानसभेमध्ये लावण्यात आली होती. तिथले कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांनी नुकतीच घोषणा केली आहे की आम्ही बेळगावच्या विधानसभेतनं स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा काढून टाकू. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर देशाच्या इतिहासामध्ये 2 वेळा काळा पाण्याची शिक्षा झालेले एकमेव स्वातंत्र्य सेनानी असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर, या देशाचा मानबिंदू असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर आणि माय मराठीची सेवा करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा फोटो काढून टाकण्याची जी कृती आहे, या कृतीचा देखील या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि मराठी बांधव आणि देशभरातले राष्ट्रीय विचारांचे लोक या कृतीचा निश्चितपणे निषेध करतील हे देखील नमूद करतो. पुन्हा एकदा कर्नाटकातल्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही ताकदीनं उभे राहू हा निर्धार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.